नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर उद्याच्या भाऊच्या धक्क्यावर आपल्याला टीम बीची चांगलीच कान उघडणी होताना दिसणार आहे. तसेच अभिजितचंही कौतुक होताना आपल्याला दिसणार आहे. तर रितेश भाऊ आपल्याला असं बोलताना दिसणार आहेत, या आठवड्याबद्दल काय बोलायचं म्हणजे या आठवड्यात फक्त मला दोनच स्पर्धक दिसले, निकी आणि अरबाज, आणि बाकीचे फक्त आठवडाभर त्यांच्या अवतीभोवती फिरत होते, त्यांची भांडणं सोडवत होते. तुम्ही सगळे या घरात स्वतःचा गेम खेळण्यासाठी आले आहात की फक्त इतरांची भांडणं सोडवण्यासाठी? आणि टीम बी तुमच्याबद्दल तर मी काय बोलू. अरे एका बाजूला तुम्ही बोलतात आम्हाला अभिजितच्या पायाची काळजी आहे, त्याला डॅमेज होईल, मग जायचं होतं ना त्याच्या जागी, बिग बॉसने दिला होता ना पर्याय. एवढं बोलून तुम्ही गेलात तर कोणीच नाही, स्वतःच्या मित्रासाठी तुम्ही जायला हवं होतं. अभिजित, या टास्कचा तुमच्या पायावर गंभीर परिणाम होऊ शकतो हे तुम्हाला माहीत असूनही तुम्ही घरच्यांसाठी खेळलात आणि त्याचं सर्वत्र महाराष्ट्रभर कौतुकही होत आहे. तुमच्या या स्पोर्टिंग स्पिरिटला माझा खरंच सॅल्यूट आहे. आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त कोणत्या मुद्द्याची चर्चा झाली तर तो मुद्दा होता अंकिताने डी पी दादांना केलं नॉमिनेट. हे तुम्हाला माहीत होतं का धनंजय? याविषयी तुम्हाला काही बोलायचं आहे का? मला या घरात टीम बीचा स्वतःचा असा काही गेमच दिसत नाही आहे, फक्त टास्क आल्यावरच तेवढी काय ती टीम बी ॲक्टिव्ह असते. तर अशा प्रकारचं बोलणं आपल्याला उद्याच्या भाऊच्या धक्क्यावर दिसणार आहे. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.